गोंदिया येथे काँग्रेस आमदार नाना पटोले यांनी भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या दगडफेक प्रकरणावर प्रतिक्रिया दिली. पुण्यात हर्षवर्धन सपकाळ यांच्या वक्तव्याचा निषेधादरम्यान दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद होऊन दगडफेक झाल्याचे सांगण्यात आलंय. नाना पटोले यांनी देशात छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना इतर कुणाशीही होऊ शकत नाही असं नमूद केले. मात्र सपकाळ यांच्या वक्तव्याला विरोध करणे हा भाजपचा अधिकार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. त्याचवेळी काँग्रेस कार्यकर्त्यांवर दगडफेक केल्याचा आरोप करत त्यांनी या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. दरम्यान जळगाव जामोद येथील विटंबना प्रकरणावरही त्यांनी प्रतिक्रिया देत ही घटना निंदनीय असल्याचं म्हटलंय. आरोपीवर कठोर कारवाई करण्याचीही मागणी यावेळी करण्यात आली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद या ठिकाणी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आलेली आहे. तिथं देखील तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं आहे.
मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकरांचा जो महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्राला या पद्धतीच्या द्वेषाच्या राजकारणानं धर्म आणि जातीमध्ये विभाजून जे BJP राजकारण करते आहे त्याचाच प्रत्यय हा आहे. आणि म्हणून जळगाव जामोदमध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला जे विध्वंस कृत्य करण्याचं काम ज्या कोणी अज्ञातांनी केलेलं असेल अशा लोकांना तातडीनं कारवाई सरकारने करावी, अशा लोकांना माफ करता येत नाही, ही भूमिका आमची आहे.
भाऊ, करुणा मुंडे यांचा एक आरोप होता की पंकजा मुंडे वारंवार त्यांना धमकवत आहे आणि त्यांचे कार्यकर्ते धमकवत आहे, असं करुणा मुंडेंनी आरोप केला आहे. करुणा मुंडेंनी आरोप केलेला आहे की पंकजा मुंडेंचे कार्यकर्ते आणि पंकजा मुंडे मला सतत धमकवत आहेत.
मला
माईक पास.
त्यांच्या पारिवारिक भांडणामध्ये काँग्रेसला पडायचं नाही, तो त्यांच्या लेवलचा प्रश्न आहे, त्यांनी त्याच्यामध्ये निपटावा.
हर्षवर्धन सपकाळ यांनी काल जे वक्तव्य केलं होतं टिपू सुलतानावरून, त्याच्यावरून आज भाजप आक्रमक झाली आहे आणि भाजपाने काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये मारहाण देखील झाली, राडा देखील झाला. काय सांगणार?
मी सकाळीच आपल्याला याबद्दलची एक भूमिका स्पष्ट केली की छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना कुठल्याही राजांबरोबर होऊ शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज एकमेव असे राजे आहेत की त्यांना छत्रपती हे पद जे आहे जनतेने दिलेलं, म्हणून त्यांना रयतेचे राजा म्हणतात आणि त्याच्यामुळे तुलनात्मक होऊ शकत नाही. पण सपकाळांनी केलेल्या वक्तव्याचा BJP ज्या पद्धतीने विरोध करते आहे तर तो त्यांचा अधिकार आहे, त्याला मला विरोध करायचं कारण नाही. पण एप्स्टीन फाईलमध्ये जागतिक पातळीवरचे नेते राजीनामा देतात जे त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. मग भारतातलेही भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, केंद्रातले मंत्री आहेत, काय भाजपचे कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधातही मोर्चा काढला पाहिजे.
धर्माच्या आधारावर अशा पद्धतीची फूट पाडणं, आता सपकाळांनी नेमकं त्यांचं वक्तव्य करण्याच्या मागचा काय उद्देश होता तो मला माहिती नाही, त्यांचं मी वक्तव्य ऐकलेलं नाही. पण हिंदू आणि मुसलमान करण्याची भूमिका ही सातत्यानं भाजपची राहिलेली आहे आणि याच्या आधारावरच त्या पद्धतीचं राजकारण करून आपली राजकीय पोळी शेकण्याचं काम जे भाजप करते आहे आणि शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये द्वेषाचं राजकारण करण्याची भूमिका जी भाजपने सुरू केलेली आहे ती महाराष्ट्रासाठी भूषणावह नाही. महाराष्ट्रातला शेतकरी रोज आत्महत्या करतायत, त्याच्या घेतलेल्या पिकाला अजून पैसे द्यायला तयार नाही, त्याचं पीक सरकार घ्यायला तयार नाही आणि त्याच्यामुळे जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याकडे सुद्धा अशा पद्धतीचं आंदोलन भाजपच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी करावं.
हो, या आंदोलनात काही काँग्रेसचे कार्यकर्ता
हे दगडफेक केले बरोबर आहे का?
जखमी झालेले आहेत.
ज्या पद्धतीनं महाराष्ट्र पुण्याच्या काँग्रेस भवनावर भाजपच्या कार्यकर्त्यांनी दगडफेक केली आणि त्या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते जे जखमी झालेत त्या भाजपच्या या कृत्याचा आम्ही निषेध करतो आणि महाराष्ट्रामध्ये सरकार त्यांचं आहे आणि ज्या गोष्टी करायच्या त्या कायद्याने करायच्या. या पद्धतीनं दगडफेक करून काँग्रेस भवनावर ज्या पद्धतीनं आणि काँग्रेस कार्यकर्त्यांवर ज्या पद्धतीचा हमला केला त्याचा आम्ही निषेध करतो आणि सरकारला याचा जबाब आम्ही विचारू.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुणकेश्वर मंदिराच्या विकासाबाबत पालकमंत्री नितेश राणे यांनी उज्जैनच्या धर्तीवर विकास करण्याची घोषणा केली आहे. केंद्राचा प्रसाद योजनेतून तसेच राज्य सरकारच्या योजनेच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून येत्या काही वर्षात मंदिर परिसराचा विकास केला जाईल असेही त्यांनी सांगितले. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर कुणकेश्वर यात्रा प्लास्टिक मुक्त करण्याच्या प्रशासन काम करत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांच्या तुलनेवरून सुरू असलेल्या वादावर प्रतिक्रिया देताना अशा विधानामुळे समाजात भावना दुखावल्या जातात असं मत त्यांनी व्यक्त केलंय. तसेच विविध राजकीय मुद्द्यांवर भाष्य करत भ्रष्टाचाराविरोधात कठोर कारवाई करण्याची भूमिका त्यांनी मांडली. राज्यात भ्रष्टाचार सहन केला जाणार नाही असं स्पष्ट करत जनतेच्या भावना लक्षात घेऊन निर्णय घेतले जातील असंही त्यांनी नमूद केलंय.
हे दरवर्षीप्रमाणे आमच्या श्रीदेव कुणकेश्वराचे दर्शन घेण्याचा योग येतो आणि आशीर्वाद घेण्याची संधी आम्हाला मिळते. या भागाचा लोकप्रतिनिधित्व मी गेल्या 10 वर्षापासून करतो. ही माझी तिसरी टर्म आहे.
आणि दरवर्षी ह्या पूर्ण यात्रेच्या फक्त दर्शनापुरतं नाही पण एकंदरीत तयारीपासून ह्या यात्रेमध्ये येणाऱ्या प्रत्येक नागरिकांचे सोयीसुविधा पर्यंत बघण्याचे सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आम्ही श्रीदेव कुणकेश्वर ट्रस्ट असो, इकडचे सरपंच महोदय असो, इकडच्या जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य असो आणि आमदार म्हणून मी आणि सन्मान्य राणेसाहेब खासदार म्हणून आम्ही सातत्याने एक दुसऱ्याच्या संपर्कात राहून ही यात्रा यशस्वी कशी होऊ शकते, कारण का ह्या यात्रेला, ह्या आमच्या देवस्थानाला फार वेगळं महत्त्व आहे. कोकणाची काशी म्हणून या आमच्या देवस्थानाची ओळख फक्त राज्यभर नाही देशभरामध्ये आहे. आणि म्हणून देशाच्या कानाकोपऱ्यातून येणारा इथे जो महादेवांचे जे भक्त आहेत त्यांना योग्य सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण एक दुसऱ्याच्या संपर्कात राहून ही यात्रा यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही संवाद साधत असतो. आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी असो, कलेक्टर मॅडम असो किंवा प्रत्येक डिपार्टमेंटचे जे प्रमुख आहेत, आम्ही ह्याच्या अगोदर 2 ते 3 वेळा या यात्रेच्या नियोजनासाठी भेटलो. प्रत्येकाने आपल्या ह्या यात्रेला यशस्वी करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या आपल्या खात्याच्या माध्यमातून काय योगदान देऊ शकतो, या यात्रा अतिशय सोपी कशी करू शकतो या दृष्टिकोनातून प्रत्येकजण योगदान देत आलेला आहे, मेहनत करता आहेत. आज प्रत्येकजण आपल्या आपल्या कामालाही लागलेला आहे. ह्या वर्षी ही यात्रा प्लास्टिक मुक्त करावी यासाठी आमच्या जिल्हा परिषदचे सगळे अधिकारी आमच्या जिल्हा परिषद सीओच्या माध्यमातून कामाला लागलेले आहेत. आणि म्हणून ही यात्रा जी आमची श्रीदेव कुणकेश्वरची आहे, ज्याचे धार्मिक आणि एकंदरीत पूर्ण इतिहासाला याचे फार वेगळं महत्त्व असल्यामुळे ह्या यात्रेला यशस्वी बनवण्यासाठी आम्ही सगळेजण सज्ज होतो. आणि जे काय वातावरण एकंदरीत दिसत आहे त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने आमचा जे काय प्रयत्न आहे ते यशस्वी होत असताना दिसत आहे.
साहेब, मगाशी भाषणामध्ये एक उल्लेख आला की उज्जैनच्या धर्तीवरती आपण कुणकेश्वराचा विकास करणार.
आता केंद्र सरकारची प्रसाद नावाची स्कीम आहे, योजना आहे, त्याच्या अंतर्गत धार्मिक स्थळांचा विकास यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र सरकार निधी देते आणि राज्य सरकार पण आता त्यांनी धार्मिक स्थळांच्या विकासासाठी विविध पद्धतीने योजना काढलेल्या आहेत. या सगळ्या योजनांचा फायदा घेऊन आमच्या ह्या श्रीदेव कुणकेश्वराचा विकास आणि अजून एकंदरीत इथे सुविधा वाढवा. जसं आता आपण काशी विश्वनाथला जाता किंवा महाकाळेश्वरला जाता, तिथे जे काय एकंदरीत तुम्ही विकास जो झालेला आहे तो तुम्हाला अनुभवायला भेटतो, तोच आमच्या ह्या कोकणातल्या काशीचा विकास आम्ही कसा करू शकतो या दृष्टिकोनातून आम्ही केंद्र आणि राज्य सरकारच्या संपर्कात आहोत. पालकमंत्री म्हणून माझी जबाबदारी असेल येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये निधी उपलब्ध करून तो विकास इथे पण लोकांना अनुभवायला भेटेल या दृष्टिकोनातून माझं काम सुरू आहे.
अकोला जिल्ह्यातील पूर्णा नदीच्या पायथ्याशी असलेल्या पानेट गावाजवळील स्वयंभू महादेव पिंडीचं महाशिवरात्रीनिमित्त दुर्मिळ दर्शन भाविकांना लाभलंय. जमिनीपासून सुमारे 100 फूट खोल मातीत दडलेली ही पिंड वर्षातून केवळ महाशिवरात्रीच्या दिवशीच बाहेर काढली जाते. पिंडीच्या दर्शनासाठी भाविकांना खाली पायऱ्या उतरून जावे लागतंय, तर उर्वरित वर्ष ही पिंड मातीतच दडलेली असते. अशा अनोख्या दर्शनासाठी पहाटेपासून मोठी गर्दी पाहायला मिळाली. यामुळे अकोला पूर्वचे आमदार रणधीर सावरकर यांनी महादेवाचं दर्शन घेतले. नांदेड शहरात बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत सेवालाल महाराज यांची 287वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. गोविंदनगर येथील सेवालाल मंदिर तसेच हनुमानगड परिसरात विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात आमदार बालाजी कल्याणकर, नगरसेवक प्रशांत इंगोले, नगरसेवक कुलदीप राक्षस मारे, डॉक्टर BD Chavan यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
सेवालाल महाराजची जयंती आहे, त्यानिमित्ताने या नांदेड जिल्ह्यामध्ये नमस्कार चौकामध्ये इथे जे संत सेवालाल महाराजचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम, पालखीचा कार्यक्रम तसेच जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्यानिमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजक आमच्या नित्याताई राठोड, रामराव मामा सर्व यांचे सर्व सहकारी यांनी हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे चांगला कार्यक्रम इथं आयोजित केला जातो. त्यानिमित्ताने सर्व बंजारा समाजाचे बांधव तसेच इतर समाजाचे बांधव या ठिकाणी इथं येऊन जयंती साजरी केली जातात. मला एकच सांगायचे की संत सेवालाल महाराजांनी एकच सांगितले की कसं वागायचं, कसं शिक्षण शिकायचं कसं, असे त्यांचे विचार, चांगले विचार आपल्याला येणाऱ्या पिढीला, नव्या पिढीला द्यायचे. त्या निमित्ताने ही जयंती साजरी केली जाते आणि आपल्याला या जयंतीमध्ये त्यांचे विचार भविष्यामध्ये नव्या पिढीला आपल्याला द्यायचे. या निमित्ताने सांगून संत सेवालाल महाराज जयंती निमित्ताने सर्वांना मी शुभेच्छा देतो.
वर्ध्यात छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांच्या तुलनेवरून सुरू असलेल्या वादावर राज्याचे गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी प्रतिक्रिया दिली. टिपू सुलतान यांच्या ऐतिहासिक भूमिकेबाबत देशातील जनतेला माहिती असल्याचं सांगत अशा व्यक्तीची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांची करणं योग्य नसल्याचं त्यांनी नमूद केले. इतिहास बदलण्याचा प्रयत्न काही जण करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. तसेच कोणीही धचा म करत नाही असं म्हणत त्यांनी सुरू असलेल्या चर्चेवर भाष्य केले. देशातील जनतेचा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर असल्याचंही त्यांनी अधोरेखित केले.
कोणीही धचा मा करत नाही. इतिहास बदलविण्याचं काही लोक काम त्या ठिकाणी करतायत आणि जेव्हा या देशातल्या जनतेचा विश्वास पूर्णपणे देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्यावर असल्यामुळेच आज सतत तिसऱ्यांदा या देशातल्या जनतेने देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवलेला
कुठे दगडफेक?
आहे. वादंग होण्याचं कुठलंही कारण नाही आहे, कारण महाराष्ट्रातली आणि देशातली जनता जाणते की टिपू सुलतान यांनी कशा पद्धतीचं जुलमी राजकारण हे इतिहासामध्ये केलेलं आहे, कशा पद्धतीचं त्यांनी हिंदू राष्ट्र उद्ध्वस्त करण्याचं काम इतिहासात त्यावेळेस केलेलं आहे. आणि अशा टिपू सुलतानची बरोबरी किंवा त्यांची तुलना ही महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कर्तव्यासोबत, त्यांच्या कार्यासोबत करणे हे अतिशय चुकीचं आहे. आपण हीच बाजू दुसऱ्या पद्धतीनं बघू शकतो की आजपर्यंत जी कारवाई होत नव्हती किंवा ज्या गोष्टी माहीत पडत नव्हत्या त्या ह्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जेव्हापासून गृहमंत्री झाले तेव्हापासून मोठ्या प्रमाणावर कारवाई व्हायला लागल्या व ह्या पद्धतीचे प्रकरण त्या ठिकाणी समोर यायला लागले. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगरात महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम विभागाच्या वतीने 46वे पुष्प प्रदर्शन आयोजित करण्यात आले. शहरातील कौटुंबिक न्यायालयाच्या परिसरात भरवण्यात आलेल्या या प्रदर्शनात विविध प्रकारचे गुलाबाचे तसेच इतर आकर्षक फुलांच्या जातीचं प्रदर्शन मांडण्यात आले. रंगबेरंगी आणि देखण्या फुलांनी सजलेल्या या प्रदर्शनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून सहकुटुंब मोठ्या संख्येने नागरिक भेट देत आहेत. प्रदर्शनामध्ये गुलाबाचे विविध कलमाबरोबरच इतर शोभेच्या वनस्पतीची माहिती दिली जाते. दरम्यान या प्रकारचे पुष्प प्रदर्शन शहरातील विविध चौकांमध्येही आयोजित करण्यात यावे, जेणेकरून अधिकाधिक नागरिकांना माहिती मिळेल आणि फुलांच्या विक्रीलाही चालना मिळेल, अशी अपेक्षा फुलप्रेमींनी व्यक्त केली आहे.
त्यांनी प्रदर्शन बघण्यासाठी आला तर कसा अनुभव आहे?
फुलं वेगवेगळे प्रकारचे एक ठिकाणी दिसतात, त्यामुळे आपल्याला अनेक जे वेगवेगळे फुलं असतात आपल्या निसर्गरम्यामध्ये दिलेली असतात निसर्गाने, ते सगळ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे फुलं माहीत नाहीत ना आपल्या सगळ्यांना समाजामध्ये वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये, तर त्या फुलातून आपल्याला कसे निसर्गाने अनेक कसे आपल्याला साधन म्हणजे सुंदरता दिलेली निसर्गाने, त्याबद्दल हे प्रदर्शन ठेवल्यामुळे वेगवेगळे फुलं आपल्याला दिसतात.
तुम्ही असे कोणते फुलं बघण्यात आले?
पूर्वी आपण जे बघतो पहिले झेंडू वगैरे आहे, गुलाब आहे, गुलाबामध्ये व्हाईट लाल असे एक दोन प्रकार आहेत आणि बाकी जास्वंदी हे आपण जनरल पाहतो, पण इथं जे प्रदर्शनामध्ये जे ठेवलेले आहेत अनेक प्रकारचे फुलं हे आपल्याला कधीही न पाहण्यात आलेले आहेत इथं, त्यामुळे हे प्रदर्शन एक प्रकारे चांगल्या प्रकारे आहे आणि सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा.
नमस्कार छत्रपती संभाजीनगरकर. तसे मी garden supervisor Chetan Suralkar, PWD Chhatrapati Sambhajinagar से बात कर रहा हूँ. या 46व्या पुष्प प्रदर्शनामध्ये विविध प्रकारचे गुलाब फुले, सीजनल्स, नॉन सीजनल्स, पेरेनियल्स, तसेच पुष्प रांगोळी, लहान मुलांसाठी रांगोळी, तसेच
मला इथे बघून खूपच आनंद मिळाला. हे जे काही फुलं आहेत हे खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं बघायला मिळाले मला आज. हे प्रदर्शन खूपच सुंदर आहे. इथे मी झेंडूचे फुलं बघितले, गुलाबाचे फुलं बघितले, शेवंतीचे बघितले, काही कमळाचे काही हे बघितले, वेगवेगळ्या प्रजातीचे फुलं बघितले आणि मला हे बघून खूपच छान वाटलं. आणि असं प्रदर्शन दरवर्षीच सगळ्यांनीच आवर्जून आलं पाहिजे बघायला, एवढं मी सांगू इच्छिते.
आप आराम से बोल. काय सांगाल, या ठिकाणी आज फुल प्रदर्शन बघायला आलेले, काय वाटलं आपल्याला इथून? आणि किंवा कशा प्रकारची फुलं आपण बघितली?
इथे सगळ्या प्रकारचे फुलं आहे, वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये आणि त्यांचं कलेक्शन खूप चांगलं आहे. हे इंडोर नाही प्लांट्स पण आहे आणि आउटडोअर पण आपण ठेवू शकतो हे प्लांट्स. सगळे साईजचे पण झाडं बघायला भेटताय इथं. इथलचं कलेक्शन खूप छान आहे. तुम्ही इथं येऊन बघून जायला पाहिजे, व्हिजिट द्यायला पाहिजे.
काय नाव तुझं?
वेदिका.
नांदेडमध्ये बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीवरून पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. हैदराबाद गॅजेटच्या आधारे काही राज्यात बंजारा समाज ST प्रवर्गात समाविष्ट असल्याचा उल्लेख करत त्याच धर्तीवर महाराष्ट्रातही आरक्षण द्यावे अशी मागणी करण्यात येते. दरम्यान या मागणीच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आल्याची माहिती आमदार तुषार राठोड यांनी दिली आहे. ही समिती समाजाच्या मागासलेपणाचा अभ्यास करून सरकारला अहवाल सादर करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
बंजारा समाजाला STच्या प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी बंजारा समाजाची होती. कारण एक वर्षभरापूर्वी जेव्हा राज्यामध्ये नवीन सरकार स्थापन झालं त्यानंतर मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या आधारावर त्यांनी OBC आरक्षण दिलेलं आहे आणि हैदराबाद स्टेटमध्ये बंजारा समाज हा ST प्रवर्गात येतो आणि याच आधारावर बंजारा समाज सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. याला अनुसरून एक मोठा मोर्चा मागच्या काळामध्ये या शहरामध्ये झाला, आपण सर्व हे पाहिलेलं आहे. आणि परवाच माननीय मुख्यमंत्र्यांनी आरक्षणाला अनुसरून हायकोर्टाच्या रिटायर्ड न्यायाधीशाची एक समिती गठीत केलेली आहे, जे भविष्य काळामध्ये बंजारा समाजाच्या मागासलेपणाचा अभ्यास करेल आणि सरकारला शिफारसी करेल. तर ही प्रक्रिया आता सुरू झालेली आहे.